सिव्हिल हॉस्पिटलमधील रोजंदारी कर्मचारी पिरप्पा व्हनकडे यांच्या पाल्यास न्याय मिळावा अशी मागणी रोजंदारी कर्मचारी संघटनेनं केली.
श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये 107 रोजंदारी कर्मचारी गेल्या 10 ते 15 वर्षांपासून रुग्णसेवा देत आहेत. यातील एक रोजंदारी कर्मचारी पिरप्पा व्हनकडे हे कर्तव्यावर असताना हृदयविकाराचा झटका येऊन मरण पावले. या ठिकाणी वर्ग 4ची 200हून अधिक पदं गेल्या 20 वर्षांपासून रिक्त आहेत. या संदर्भात स्थानिक न्यायालयानं सुद्धा या कामगारांना नियमित करण्याचे आदेश दिलेले आहेत, परंतु शासनानं याची दखल घेतली नाही. त्यावर मुंबई उच्च न्यायालयात अपील करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पिरप्पा व्हनकडे हे शासकीय नोकर असले असते तर त्यांना शासकीय लाभ मिळाला असता, त्यांच्या पाल्यास नोकरी मिळाली असती, परंतु ते रोजंदारी कर्मचारी असल्यानं त्यांना शासकीय लाभ मिळेल की नाही याबाबत शंका आहे. पिरप्पा व्हनकडे यांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या पत्नी आणि एक मुलगा आहे. त्यांच्या घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. ही वेळ सर्वच रोजंदारी कर्मचाऱ्यांवर येण्याची शक्यता आहे. त्यामुळं पिरप्पा व्हनकडे यांच्या पाल्यास रिक्त पदावर तात्काळ सामील करून घ्यावं अशी मागणी रोजंदारी कर्मचारी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. हे निवेदन रोजंदारी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष प्रशांत मुळे, कार्याध्यक्ष तुषार चंदनशिवे, सचिव यल्लप्पा वाघमोडे, उपाध्यक्षा जयश्री तळभंडारे यांनी दिलं.
मी एक रोजंदारी कर्मचारी आहे सिव्हिल हॉस्पिटलमधले. आज वनकट्टे मामाचं जे हाल झाले ते आज आमच्यावर पण येऊ शकते. आज सगळ्यांचं आज वय सगळे ओलांडून गेलेले आहेत आणि आम्ही खूप कमी पगारीवर काम करतोय. मग आज जर परमनंट त्यांनी असते तर आज त्यांना काहीतरी सरकारी मोबदला मिळाला असता, पण आम्हाला काहीच मिळत नाही. मग आमचं हे कष्ट वाया जाईल का? असे शासनाने काहीतरी ह्याच्याकडं लक्ष द्यावं.
नाही, तुम्ही जेव्हा जॉबवर होते, ती घटना कधी घडलेली आहे? तुम्ही होता का म्हणजे ऑन ड्युटी?
ऑन ड्युटी तर आम्ही पण होतो आणि त्यांचीही नाईट चालू होती. ऑन ड्युटीच झालेलं आहे सकाळी.
हं,
त्यांची 7 वाजेपर्यंतची ड्युटी होती. हे सकाळी कधी घडले माहिती नाही, पण ज्यावेळेस आम्ही ज्या अवस्थेत त्यांना पाहिलं त्यावेळेस ते बेशुद्ध अवस्थेत होते.
हं.
मग तेव्हा बाहेर आणून पाहिल्यानंतर मग डॉक्टरांनी जेव्हा डिक्लेअर केलं की ते नाही राहिले, मग तेव्हा कळलं आम्हाला.
थो हं. कुठं बॉडी सापडलेली आहे आणि तो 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 हं,
बॉडी ही त्यांची तिथं जिथं ड्युटी होती ऑन ड्युटी पाण्याच्या टाकीत तिथंच होती त्यांची.
हां.
जिथं सेवा त्यांनी देत होते, सगळे मशिनी चालू केल्या, सगळीकडे पाणी सोडलं आणि मग त्यांना तसं ते झालेलं आहे. मग तसं ज्याचं झालं तसं आमचंही होऊ शकतंय, कारण आम्ही पण 40 ओलांडलेले सगळे बरेच आहेत, अर्ध्याच्या वर आहेत, कुणावर पण येऊ शकतंय. हा शासन विचार करायला पाहिजे.
रोजंदारी कर्मचारी संघटनेचा प्रतिनिधी आहे मी. आज जी घटना घडली, सकाळी 6 वाजता आमचे रोजंदारी कर्मचारी पिरप्पा व्हनकडे म्हणजे सकाळी रुग्णसेवा देत असतानाच ड्युटीवरच मृतावस्थेत सापडले. आमच्या 107 कर्मचाऱ्यांचा 2018मध्ये न्यायालयीन खटला पण आम्ही दाखल केला. आज जी घटना घडली ती 107 आमच्या सर्वच रोजंदारी कर्मचाऱ्यांना घडू शकते. आज ते जर नियमित असले असते तर त्यांचे पाल्य आज त्यांच्या जागेवर कामाला लागले असते, त्यांना शासकीय लाभ मिळाला असता. 10 ते 15 वर्ष सेवा देऊन आज त्यांना काय मिळतंय?
काहीच मिळालं नाही. अधिकारी आता त्यांच्याकडे जर गेलं तर ते आमच्या हातात नाही, शासनाकडनं आम्ही कळवू असलेच उत्तर येणार. आता पण आता ते दखल घेतील, पण कर्मचारी मेल्यानंतर दखल घेणार का? आमची एवढीच एक मागणी आहे. जानेवारी 2025मध्ये न्यायालयीन खटल्याचा आमचा निकाल लागला. 200च्या वरचे पदं इथं वर्ग 4चे रिक्त आहेत. पदं रिक्त असून सुद्धा एकाही कर्मचाऱ्याला आतापर्यंत रिक्त पदावर सामील करून घेतलं नाही. आज जर नियमित असले असते तर त्यांना शासकीय लाभ मिळाला असता. त्यांचे पाल्य, त्यांचं घरदार पूर्ण आज रोडवर आहे. एकाच व्यक्तीवर त्यांचं घर चालू होतं. हे आमच्या सर्वच कर्मचारी ही वेळ येण्याची शक्यता आहे. त्यामुळे शासनाला पण आमची विनंती आहे, या विषयाकडे आपण गांभीर्याने लक्ष द्यावं, कारण अशा घटना अजून घडण्याची शक्यता आहे. कर्मचारी 15-15 वर्षापासून अत्यंत तुटपुंज्या वेतनात या ठिकाणी रुग्णसेवा देतात.
रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी करून घेण्याबाबत त्यांच्या नावाची कॉपी आहे.
कधी आहे ही कॉपी? डेट काय आहे?
डेट 19/12/2024ची.
जानेवारीमध्ये.
24ची आहे. अच्छा. आपल्याकडे कधीपासून ते कामाला होते?
इथे जवळपास बी ब्लॉक चालू झाल्यापासून जवळपास 15 वर्षाच्या आसपास त्यांनी सेवा दिली इथं.
हं,
मग आता अचानकच आज सेवेवर असतानाच त्यांचा अचानक मृत्यू झालेला आहे.
हं,
शेवटच्या श्वासापर्यंत शासनाची सेवा, रुग्णालयाची सेवा करत त्यांनी श्वास सोडलेला आहे.
हं,
तरी आमची मागणी एवढीच आहे की सर्व कर्मचाऱ्यांच्या मार्फत आणि कर्मचाऱ्यांना आणि त्यांचा जो परमनंट म्हणून जो मोबदला मिळाला असता तो मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे.
हं. कधी झाली होती घटना आणि कशामुळे झालं?
घटना आज म्हणजे काल ते रात्री त्यांच्या सेवेवर रुजू झाले होते, पण सकाळी त्यांचे जे रिलीवर होते त्यांना हे करण्यासाठी आले असता ते बेशुद्ध अवस्थेत त्यांना दिसले.
हं.
त्यांनी कॉल केल्यानंतर आम्ही येऊन बघितलं, ते बेशुद्ध अवस्थेत होते.
काय पूर्ण नाव काय, वय काय, राहणार कुठं?
वडिलांचं नाव पिरप्पा श्रीपती व्हनकडे, कंपोस्ट चप्पळगाव, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, वय 53 वर्ष.
काय असणार आहे मागणी आता तुझी?
मागणी अशी आहे की कायमस्वरूपी जर ते कोर्टाच्या ऑर्डरनुसार त्याच वेळेस जर ते कायमस्वरूपी कर्मचारी जर झाले असते तर त्यांना जो शासनाचा लाभ मिळाला असता तो पूर्णपणे लाभ मला मिळाला पाहिजे.
आमचे पिरप्पा श्रीपती होनकवडे, राहणार चप्पळगाव, हे गेल्या 15-16 वर्षापासून ही सिव्हिल हॉस्पिटलच्या पंप हाऊसवरती ते नित्यनियमाने ड्युटी करत होते. गेल्या 15-16 वर्षापासून ते या ठिकाणी नित्यनियमाने ड्युटी करत असताना नाईट शिफ्टच्या वेळेस त्यांना अचानकपणे अटॅक आला गेला आणि त्यांनी त्या ठिकाणी मृत्यू पावले. अशा पद्धतीची परिस्थिती असताना कोर्टाचा 2024ला निर्णय झालेला आहे की जे लोक 15-16 वर्षापासून या ठिकाणी ड्युट्या बजावलेल्या आहेत त्यांचा न्याय हक्क त्यांना मिळाला पाहिजे. अशा पद्धतीचा कोर्टाचा ऑर्डर 2024चा असला असताना इथली जी शासन यंत्रणा आहे ती शासन यंत्रणा बेगुमानपणे दुर्लक्ष करून आपल्या कामामध्ये चुकारपणा करून कसूरता करून त्याकडे अक्षम दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांचा निर्णय ज्यावेळी झाला असता त्यावेळी जर करता कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे त्यांनी ऑर्डर केले असते तर कदाचित ते सुखी आणि समृद्धी झाले असते आणि संसार त्यांचा सुखी झाला असता. परंतु हलगर्जीपणा करणारे या डीनला आणखीन येथील संपूर्ण सिव्हिलच्या जे यंत्रणेला मी सांगू इच्छितो, खबरदार आहे, जर तुम्ही याची दखल घेऊन तात्काळ या आमच्या पिराप्पा श्रीपती वनकवडेला जर तुम्ही यांना अनुकंपाखाली परमनंट नाही जर केलं गेलं तर पीपल्स रिपब्लिकनचा पार्टीचा जो लढा आहे तुमच्या विरोधात, त्या लढ्याला सज्ज व्हा आणि त्यांना न्याय जर दिला नसलं तर आम्ही प्रचंड अशा पद्धतीचं आंदोलन करून इथल्या शासकीय यंत्रणेला सळो की पळो करून सोडू.